काहीही झालं तरी आमचं ठरलंय. sangli आणि vishal patil हे समीकरण फिक्स झालंय. प्रदेशाध्यक्ष nana patole पब्लिक डोमेनमध्ये दिलेला हा शब्द. पृथ्वीराज चव्हाण यांनीही विशाल पाटलांच्या उमेदवारीवर केव्हा शिक्कामोर्तब केलेलं. यंदा गुलाल फिक्स असल्यानं vishal patil हे वर्षभरापासून sangलीत तळ ठोकून होते. शेवटी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची बैठक बसली आणि यात बळी देण्यात आला तो sangलीच्या विशाल पाटलांचा. ठाकरेंनी sangलीच्या जागेचा हट्ट धरला आणि तो पूर्ण झाला देखील. नाराज vishal patil आणि vishwjeet kadam यांनी हायकमांडवर प्रेशर टाकूनही त्यांचे सगळे प्रयत्न फेल गेल्याचं दिसतंय. पण ही सगळी क्रोनॉलॉजी नीट समजून घेतली तर पाटील घराण्याच्या रूपानं काँग्रेसचं मोठं प्रस्थ असताना, विशाल पाटलांचे खासदारकीला जिंकून येण्याचे चान्सेस असताना त्यांचा बळी कुणी आणि नेमका का दिला? पाटील घराण्याचं जिल्ह्यातील राजकारण संपवण्यामागं congress आणि राष्ट्रवादीच्याच बड्या नेत्यांचा हात आहे का? विशाल पाटलांची नाकारलेली उमेदवारी म्हणजे पाटील घराण्याचा राजकारणातील दी एंड आहे का? याच काहीशा इंटरेस्टिंग मात्र तितक्याच कडवट राजकारणाची ओळख करून देणाऱ्या sangलीच्या तिढ्याची इनसाइड स्टोरी पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मंडळी, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाचं निवेदन, जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वात आधी पाहूयात पाटील घराण्याचा sangलीतील प्रस्थ नेमकं कसं होतं ते. एकेकाळी काँग्रेसची सगळी तिकीटं वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली sangलीतून ठरवली जायची. वसंतदादा पाटील, शालिनीताई पाटील, मदन पाटील, प्रकाशदादा पाटील आणि प्रतीक पाटील अशा दादा घराण्यानं 1980 पासून ते 2014 पर्यंत sangli आपल्या ताब्यात ठेवली होती. त्यामुळे sangli म्हणजेच congress आणि congress म्हणजेच पाटील घराणं ही काळ्या दगडावरची पांढरी रेष होती. मात्र दिवस बदलले आणि पाटील घराण्यातील चक्र फिरू लागली. 2014 मध्ये स्टँडिंग खासदार प्रतीक पाटील हे काँग्रेसकडून sangलीच्या लढतीत होते. मात्र भाजपकडून मैदानात असणाऱ्या संजय काका पाटलांनी लीड घेत पाटील घराण्याला पराभवाची धूळ चारत इतिहास रचला. पुढे प्रतीक पाटील यांनी वसंतदादांच्या स्मृतीस्थळावरून राजकारणाचा संन्यास घेतला. प्रतीक पाटलांच्या नेतृत्वहीन आणि संथ राजकारणामुळे या निर्णयानं sangलीच्या राजकारणावर फारसा परिणाम घडला नाहीये. पण याच ठिकाणी प्रतीक पाटलांचे छोटे बंधू vishal patil यांनी loksabha लढवण्याचा निर्णय घेतला आणि जिल्ह्यातील पाटील घराण्याला आणि राजकारणाला नवा चेहरा मिळाला. 2019च्या लोकसभेला तिकीट वाटपात काड्या करून काँग्रेसच्या हक्काची ही जागा स्वाभिमानीला सोडण्यात आली. काहीही केलं तरी लोकसभेचा निर्धार केलेला विशाल पाटलांनी अवमूल्यन स्वीकारून स्वाभिमानीच्या तिकिटावर निवडणूक लढवली. मात्र गोपीचंद पडळकरांमुळे आणि वंचित फॅक्टर आडवा आल्यानं vishal patil निवडणूक हारले. जर वंचितनं मतं घेतली नसती तर पाटलांचा नातू नक्कीच खासदार झाला असता. कट टू 2024. एकदा पराभवाचा चटका बसल्यानं विशाल पाटलांनी आधीच sangli पिंजून काढली होती. पाटलांची यंत्रणा मतदारसंघात अनेक महिन्यापासून सक्रिय झाली होती. nana पटोलेंपासून पृथ्वीराज चव्हाणांसारख्या पहिल्या फळीतील नेत्यांनी sangli काही केल्या विशाल पाटलांचीच हे आधीच क्लिअर कट बोलून दाखवलं होतं. तिकीट वाटपाच्या तोंडावर यात मिठाचा खडा पडला आणि काँग्रेसचं ग्राउंड नेटवर्क तगडे असणाऱ्या या जागेवर चंद्रहार पाटलांसारख्या नवख्या उमेदवाराला ठाकरे गटाकडून तिकीट मिळालं.
सांगलीची विशाल पाटलांची दावेदारी मजबूत असताना त्यांचाच पुन्हा गेम झाला. विश्वजित कदमांच्या मदतीनं vishal patil दिल्लीपर्यंत फिल्डिंग लावतायत. पण सांगलीच्या या पाटील घराण्याचा खरा गेम हा congress राष्ट्रवादीकडूनच होतोय असा एक अँगल या सगळ्या क्रोनॉलॉजीला असल्याचं दिसतंय. यातलं पहिलं कारण ठरतं ती म्हणजे जयंत पाटलांची अदृश्य शक्ती. सांगलीत राष्ट्रवादीकडून jaynat patil गट तर काँग्रेसकडून vishal patil आणि vishwjeet kadam गट ऍक्टिव्ह झाले आहेत. सांगलीत राष्ट्रवादीला हातपाय पसरण्याला मर्यादा येतात, त्या अर्थातच काँग्रेसच्या पाटील घराण्यामुळं. काहीही झालं तरी पाटील घराण्याचा सांगलीतील प्रभाव कमी करायचा होता. 2019च्या लोकसभेच्या निमित्तानं ही संधी पाटील विरोधकांना चालून आली. सांगलीतून vishal patil निवडणुकीसाठी इच्छुक होते. मात्र तिकीट वाटपाचं गणित जुळवून घेताना आघाडीसोबत असलेल्या स्वाभिमानला 2 जागा देण्याचा निर्णय घेण्यात आला. यात हातकणंगले आणि रविकांत तुपकरांच्या रूपानं बुलढाण्याच्या जागेवर जवळपास शिक्कामोर्तब झालं होतं. पण बुलढाण्यात तुपकर जिंकले तर पुन्हा एकदा पॉवर पॉलिटिक्स इनबॅलन्स होईल, यासाठी शेट्टींनी बुलढाण्याचा हट्टच धरला नाही. पण याच वेळेस राष्ट्रवादीकडून प्रस्ताव समोर करण्यात आला, तो म्हणजे सांगलीचा. खरं तर काँग्रेसच्या प्रभाव क्षेत्रात येत असल्यानं हा कॉल काँग्रेसनं घेणं अपेक्षित होतं. मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांनी खेळी करत sangli स्वाभिमानीला जाऊ दिली. काँग्रेसचे हात दगडाखाली सापडले होते. शेवटी विशाल पाटलांनी आघाडीला सुटलेल्या या सांगलीमधून स्वाभिमानीच्या तिकिटावर निवडणूक लढवली. मात्र पडळकर फॅक्टर चालल्यामुळं विशाल पाटलांसाठी मैदान थोडक्यात हुकलं. कट टू 2024 कोल्हापूरच्या जागेवरून विशाल पाटलांच्या उमेदवारीचा वाद सुरू झाला. शाहू छत्रपतींना कोल्हापुरातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते तुतारी चिन्हावर निवडणूक लढतील असं बोललं गेलं. तसं पाहायला गेलं तर या जागेवरचा स्टँडिंग खासदार शिंदे गटाकडे गेल्यानं ठाकरे गटाला ही जागा सुटणं अपेक्षित होतं. मात्र राष्ट्रवादी sharad pawar गटातून सूत्र हलली आणि ही जागा काँग्रेसला सोडण्यात आली. त्यामुळे ठाकरेंनी कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीचा सूर आवळला. खरं तर सांगलीत शिवसेनेची फारशी ताकद नसतानाही त्यांनी हा डाव राष्ट्रवादीच्या काही नेत्यांच्या सांगण्यावरून टाकला का असंही बोलायला स्कोप मिळतो. थोडक्यात काय तर दादा पाटील घराणं आणि sharad pawar यांचं जे काही ऐतिहासिक वैर आहे त्याला सांगलीच्या निमित्ताने राष्ट्रवादीच्या नेत्याकडून बळ मिळत असल्याची चर्चा मतदारसंघात आहे. दुसरं कारण येतं ते म्हणजे विश्वजित कदमांचे पंख छाटण्यासाठी विशाल पाटलांचा बळी. vishwjeet kadam यांना महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल. आतापर्यंत आमची बुद्धी भ्रष्ट झाली होती, मात्र आता आमची हौस भागली आहे. आता आम्ही ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलाय त्या विमानाचे विश्वजित पायलट आहेत, ते नेतील तिथं जाऊ असं सांगून विशाल पाटलांनी आता सबकुछ विश्वजित असल्याचं क्लिअर केले. तसा फारसा संबंध नसतानाही राऊतांनी विशाल पाटलांचं विमान गुजरातमध्ये लँड होऊ नये म्हणजे झालं असं बोलून दाखवून विश्वजित कदमांच्या भाजपात जाण्याच्या चर्चांना तोंड फोडलं. विशाल पाटलांची सांगलीची उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांना पुन्हा उमेदवारी मिळवून देण्यासाठी विश्वजित कदमांनी स्टेअरिंग हातात घेतलंय.
दिल्लीतील हायकमांडच्या भेटी घेण्यापासून ते राऊतांना तोडीस तोड प्रत्युत्तर द्यायलाही कदमांनी कमी केलं नाहीये. सांगलीच्या जागेसाठी कदम आक्रमक झालेले असताना दुसरीकडे nana patole आणि पृथ्वीराज चव्हाण मात्र सांगलीसाठी थंड पडले होते. इतकंच काय तर नाना पटोलेंना परिस्थिती माहीत असतानाही हायकमांडच्या आदेशातच सगळे पालन करतील, लोकशाही संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे, त्यांचं समाधान आम्ही करू असं बोलून दाखवून त्यांनी या विषयावर पडदा टाकला. यातून vishwjeet kadमांची काँग्रेसमध्ये उभ्या राहू पाहणाऱ्या लिडरशिपला राज्यातीलच पक्षातील नेते शह देण्यासाठी हा डाव टाकतात का, अशी ही चर्चा या निमित्तानं केली जाते. vishal patil यांचं भाषण कौशल्य, नेतृत्वाची क्षमता ही पुऱ्या सांगलीला ठाऊक आहे. vishwjeet kadam आणि vishal patil हे समीकरण पक्षात वाचलं तर काँग्रेसमधील पहिल्या फळीतील नेत्यांना अर्थातच ही धोक्याची घंटा ठरू शकते. त्यामुळे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाचे पंख छाटण्याच्या नादात विशाल पाटलांचा बळी पक्षाकडून दिला जातोय का, अशी शंका निर्माण होणं रास्त आहे. यातील तिसरा आणि शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे शिवसेनेला यातनं काय साध्य करायचं आहे. शिवसेनेनं कोल्हापूरच्या बदल्यात sangli मागितली, पण तसं पाहायला गेलं तर सांगलीत शिवसेनेपेक्षा congress स्ट्रॉंग आहे. त्यात चंद्रहार पाटलांसारखा राजकारणाचा कुठलाही बॅकअप किंवा अनुभव नसणाऱ्या चेहऱ्यासाठी ठाकरेंनी इतका खटाटोप का केला हा मोठा प्रश्न आहे. त्यात ठाकरेंचे उमेदवार chandrahar patil हे अनेकदा जयंत पाटील यांच्यासोबत नकळत कॅमेरामध्ये टिपले गेले होते. मात्र या भेटी का आणि कशासाठी झाल्या हाही प्रश्न आहेच. ठाकरेंच्या उमेदवाराला निवडून द्यायचं असेल तर दादा पाटील घराण्याचा सपोर्ट चंद्रहार पाटलांच्या पाठीशी असणं महत्त्वाचं आहे. मात्र congress कार्यकर्त्यांची नाराजी असताना ठाकरेंना ही जागा जड जाणार आहे. त्यामुळे सांगलीच्या जागेची ठाकरे गटाकडून वाजवली जाणारी ही स्क्रिप्ट महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं लिहिली होती का, हे प्रश्नही आता उपस्थित केले जात आहेत. येत्या काळात नाराज vishal patil काय निर्णय घेणार तो राजकारणाचा मुद्दा. पण congress पक्षाचा vishwjeet kadam आणि vishal patil या जोडगोळीला असणारा अंतर्गत विरोध, nana patole, पृथ्वीराज चव्हाण यांसारख्या नेत्यांची सायलेंट भूमिका, राष्ट्रवादीतून दादा पाटलांच्या घराण्याला चालवलेला विरोध आणि शिवसेनेच्या खांद्यावरून कुणीतरी पाटील घराण्यावर धरलेला नेम, या सगळ्यांचा परिपाक म्हणून विशाल पाटलांच्या उमेदवारीचा बळी गेला का असं म्हणायला स्कोप उरतो. अजून 5 वर्ष राजकारणापासून लांब राहावं लागणार असल्याने विशाल पाटलांची उमेदवारी नाकारून एक प्रकारे पाटील घराण्याला राजकारणातून संपवण्याच्या नाटकामधला हा पहिला अंक तर नव्हता ना. विशाल पाटलांच्या गेलेल्या उमेदवारीला congress आणि राष्ट्रवादीच्या गोटातील काही नेते जबाबदार आहेत असं तुम्हालाही वाटतं का? तुमच्या कमेंट आणि प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.